तालुक्यातील निऱ्हाळे येथील प्रसिद्ध व जागृत असलेल्या श्री बुवाजी बाबांचा भव्य यात्रा उत्सव सोमवार दिनांक वीस व मंगळवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाला. यावेळी संपन्न झालेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांचा निऱ्हाळे व पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घेतला. परमपूज्य महंत अहिलाजी पुणेकर यांच्या कृपा आशीर्वादाने तालुक्यातील निऱ्हाळे फत्तेपूर येथील जागृत व प्रसिद्ध अशा श्री बुवाजी बाबांचा भव्य यात्रा उत्सव सोमवार दिनांक वीस व मंगळवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी संपन्न झाला. यात्रा काळात भव्य पालखी सोहळा व सत्यनारायण पूजनासह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर मंगळवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी महाप्रसाद भंडारा व देवाच्या कार्यक्रमांनी यात्रेची सांगता करण्यात आली. यात्रा काळात विविध रहाट पाळणे, खाऊ, गृहोपयोगी वस्तूंची दुकाने थाटली गेली होती. देवस्थानचे अध्यक्ष परमपूज्य महंत बबनराव महादू सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त बुवाजी बाबा भक्त मंडळ, तालीम संघ, युवा भजनी मंडळ व पंचक्रोशीतील भाविकांनी यात्रा उत्सव निर्विघ्नतेसाठी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी शंतनू कोरडे.